नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती आणि झटपट बनणारी मँगो बर्फी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बर्फी बनवण्यासाठी आपल्याला अर्धा लिटर फुल फॅट दूध लागणार आहे. ते गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालून घ्यायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत थोडं दूध आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ओला नारळाचा एक कप चव घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा हे दूध थोडं आटवून घ्यायचं आहे. हे थोडं असं घट्ट झालं की यामध्ये आपल्याला अर्धा कप आंब्याचा रस घालून घ्यायचा आहे. हा एका आंब्याचा रस आहे. हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं एकसारखं हलवत हलवत याला आटवून घ्यायचं. आता हे पूर्ण दूध आटलेलं आहे. यासाठी आपल्याला अर्धा तास वेळ लागलेला आहे. अशा पद्धतीने आपली मँगो बर्फी तयार झाली आहे. आता एका कंटेनरला तूप लावून तूप लावून घ्यायचं आणि मँगो बर्फी यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता ही एकसारखी लावून घ्यायची आणि दोन तासासाठी आपल्याला ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे. दोन तासानंतर ही चांगली सेट झालेली आहे. यानंतर याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि एका ताटामध्ये मँगो बर्फी अशी काढून घ्यायची. मँगो बर्फी छान सेट झाली आहे. तर आता ही आपण कट करून घेऊया. ही छान अशी चौकोनी आकारामध्ये आपण कट करून घेतलेली आहे. यावर आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट, चेरीज लावून डेकोरेट करू शकतो, म्हणजे ती छान दिसते. अशा पद्धतीने आप.